नक्कीच. अ, लाडकी बहीण योजना नेहमीच चर्चेचा विषय असते आणि विरोधक नेहमीच वाट बघत असतात कधी बातमी मिळते आणि नेहमी वारंवार काही ना काहीतरी अ, टीका करतच असतात. नुकतंच अ, आपण एक घोषणा केलेली होती एकवीसशे रुपयांची हप्त्यामध्ये वाढ होणार आहे, तर ती वाढ कधी होणार आहे? कारण की अजूनही पंधराशे रुपयांचाच हप्ता येतोय.
नाही, खरं तर आमच्या घोषणापत्र जे महायुतीचं असतं किंवा जाहीरनामा असतो त्याच्यामध्ये पाच वर्षाच्या कालावधीचा आमचा जो जाहीरनामा आहे तो निवडणुकीच्या कालावधीमध्ये घोषित केला जातो आणि त्याच्यामध्ये एकवीसशेचं आश्वासन हे महायुतीच्या वतीने दिलं गेलं होतं आणि ते नक्कीच आम्ही योग्य वेळी पूर्ण करणार. सध्या प्राधान्य हे योजना नियमितपणाने लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोचवण्यासाठी आहे. ज्या वेळेला योग्य वेळ असेल त्यावेळेला नक्कीच एकवीसशेचा लाभ हा लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवला जाईल.
मध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास आपल्या लाडक्या बहिणींसाठी आहे. खूप दिवसानंतर लाडक्या बहिणीची एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं अदिती तटकरे मॅडम यांनी एकवीसशेचा जो हप्ता आहे या हप्त्याबद्दल माहिती दिलेली आहे आणि हा जो एकवीसशेचा हप्ता आहे हा वाढून तुम्हाला इथे मिळणार आहे. अदिती तटकरे मॅडम यांनी हा जो सप्टेंबरचा महिना आहे यात लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार असल्याची शक्यता दिलेली आहे. मित्रांनो, कुठलीच अशी तारीख त्यांच्याकडनं जाहीर झालेली नाही, शासनाकडनं कुठलीच अशी तारीख देण्यात आलेली नाही ज्या तारखेला लाडकी बहीणचे पैसे येतील म्हणून. पण आपण आता इथे वाट बघू शकतो, गणपती विसर्जनानंतर हे पैसे तुमच्या खात्यात येण्याची इथे शक्यता आहे. मित्रांनो बघा, ज्यांचा ज्यांचा ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे हा आलेला नाही त्यांना मला कमेंट करायचा आहे. बऱ्याच लोकांचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता इथे आलेला नाही आहे, ज्यांना आलेला नाही त्यांनी मला कमेंट करा, आपण त्याबद्दल काही ना काही उपाय आणणार आहोत. मित्रांनो बघा, अदिती तटकरे मॅडम यांनी कुठलीच अशी फिक्स तारीख दिलेली नाही की त्या तारखेला हप्ता येईल म्हणून. आपण इथे लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे याची इथे वाट बघू शकतो आणि गणपती विसर्जनानंतर हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होण्याची इथे शक्यता आहे. पंधराशे रुपये प्रति इथे लाडक्या बहिणींना मिळणार आहे. प्लस त्यांना इथे वाढीव रक्कम जर वाढण्यात आली, जर एकवीसशे रुपये जर बघा इथे वाढवण्यात जर आले तर त्यांना एकवीसशे रुपये इथे मिळणार आहे. मात्र याबद्दल कुठलीच अधिकृत घोषणा आलेली नाही, यामुळे आपण इथे कन्फर्म सांगू शकत नाही. तर तुम्हाला काही जर अडचण असेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि जर तुम्हाला कुठली माहिती हवी असेल तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. लाडक्या बहिणीचा जर तुम्हाला हप्ता येत नसेल व मागील सुद्धा हप्ता जर आलेला नसेल तर यावर नेमकं काय उपाय आहे हे सुद्धा आपण सांगूया. तुम्ही फक्त आपल्याला कमेंट करून विचारू शकता, त्यावर आपण संपूर्ण इथे सोल्युशन देऊ. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तुम्ही या व्हिडिओत बघितलं, अदिती तटकरे मॅडम यांनी कुठलीच अशी तारीख दिलेली नाही की या तारखेलाच पैसे येतील म्हणून. आपण इथे वाट बघू शकतो आणि इथे आपला गणपती विसर्जनानंतर पैसे येण्याची इथे शक्यता आहे, तर आपण इथे वाट बघूया. धन्यवाद.